काय का मग आज चुकत राव, मग आज चुकत असेल काहीतरी. हा? सांगितलंय कसं करतात कसं लय नग. अरे बाळा स्टँडिंग घ्या, ही ह्या मुवमेंटने घ्या, ही ही मुवमेंट समजलं का? पंजाब सांगितलं, पंजा आहे का तुला? माग काय दारू पित होते का काय काय माहिती. चला जुळतंय का? चले बाबा चला, तिघ तिघ चला. टाळे वाजून हात दुखायला लागला माझा. चला तिघ तिघ निघायचंय, चला आपापल्या मनाने निघायचंय. चला पटकन चला पूर्ण, चला आपापल्या मनाने सोडा. चला कॅमेरामन इकडे, मुली दोन दोन मारले बरं का, जायचंय आणि तिकडनं यायचंय, तिकडे यायचंय. आता क्लॅप दे रे, क्लॅप दे. कोण आहे इथं? सगळे नवीन स्टार केत. हा ये का अरे गंजलं ते इथं राहून राहून. हा काल आलेलं गांजाटलंय ते. दोन दोन मारून पूर्ण करून इकडे यायचंय बरं का खरजुल्यांनो. तू कधी आलाय? हा का, तू तास दिसतो तुम्हाला. दोन दोन मारून यायचे तिकडे फिनिशला. चल रे. नाही नीट केलं की पळवल मी. अजून लय टाइम आहे आपल्याकडे, 7:30 वाजल्यात आताशी. मुली कमेंट आलेला वाचतो मी जरा, विद्यार्थ्यांना काय अडचणी असतील. सर 1600 व गोळापैकीच्या पैकी काय म्हणतोय काय माहिती, कसं ग्राउंड घ्यायचं आणि 100 मीटर मध्ये पण ग्राउंड कसं मारायचं. माझ्या मुलाला मी तुमच्या यूट्यूबची ट्रिक सांगत असते, पण तुम्ही माहिती सांगता ते खूप छान असते. 1600 मीटर गोळा आणि 100 मीटर, आता हे का मी फक्त एका शब्दामध्ये किंवा ह्या व्हिडिओमध्ये सांगू शकत नाही. तुम्ही ह्याच्याबद्दलचे 1600 मीटरचा सेपरेट व्हिडिओ आहे, गोळा फेकचा सेपरेट व्हिडिओ आहे आणि 100 मीटरचा सेपरेट व्हिडिओ आहे. याप्रमाणे तुम्ही कंबाईन वर्कआउट करा. म्हणजे मी पूर्ण दिवसाचं पण शेड्यूल बनवले की सोमवारी काय वर्कआउट करायचा, मंगळवारी काय वर्कआउट करायचा. त्याप्रमाणे जरी तुम्ही 6 महिने जरी प्रॅक्टिस चालू ठेवली ना, 100% तुमच्या ग्राउंडच्या मार्केटमध्ये 100% बदल झालेला असेल.
सर मला 10वीला अकॅडमी लावू का 12वी नंतर लावू? बाळा 12वी नंतर जर अकॅडमी लावली तर चांगलं आहे, कारण की त्याच्यानंतर तुमची तयारी चांगली होऊ शकते. 10वीनंतर 11वीला नापास झालं मग काय करायचं, कुणाचं तोंड आणायचं, तोच तोंड आणलं पाहिजे. समजलं का? 12वी पास होसाल नाही होसाल ते काय आपल्याला माहीत नाही. एवढंच कॉमेंट आलेले आहेत मित्रांनो. तर पास करायचं का? शेअर करून टाका व्हिडिओ सगळ्यांना. हा हा चांगला व्हिडिओ आहे, तुम्हाला चांगला वाटला ना, कसा वाटला ते मला नक्की कॉमेंटमध्ये सांगा. इतर वेळेस तुम्ही माझे एडिटिंगचे व्हिडिओ बघत असाल, पण आज तुम्ही लाईव्ह व्हिडिओ बघितलाय, कसा व्हिडिओ वाटला मला कॉमेंटमध्ये मित्रांनो नक्की सांगा. पाऊस होता सकाळी, त्यामुळे व्हिडिओ एवढा मला नाही एवढा वर्कआउट नीट झाला नाही, पण नक्कीच माझ्या अपेक्षेपेक्षा चांगला झालेला आहे व्हिडिओ. मला नक्की कॉमेंटमध्ये सांगा आणि शेअर करा. Thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra. जरा तरी अरे नुसतं बांग बुंग बांग बुंग पळायचं भरतीला, हा सुट्टी नाही द्यायची. Thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra. पाच पाच जण चला. नाही काय ग्राउंडवर तुम्ही चिखल करताय. हा चालू आहे का अजून? वापरून देणार नाही. ज्या ठिकाणी सेन्सर आहे त्या ठिकाणी.
लई जण म्हणते ते अकॅडमीमध्ये अकॅडमी मला लावायचं मला तर त्याबद्दल.